सराफ लॉनच्या अगदी जवळ इंदिरानगर, नाशिक येथे हा रो बंगलो विकणे आहे. प्लॉट साईज आहे 105 वार. समोरील बाजूला दोन कारची अलॉटेड पार्किंग. यानंतर या रो बंगलोचा जो मुख्य दरवाजा आहे हा पश्चिममुखी आहे. खालील बाजूला हा आपणास पहिला बेडरूम मिळतो. वरील बाजूला POP false ceiling आहे, अटॅच वॉशरूम आहे. 105 वारच्या प्लॉटमध्ये 3 BHK 2020 square फीटचा हा रो बंगलो आपणास येथे बघायला मिळेल. अतिशय स्पेशियस आणि चांगली साईज असलेला हा रो बंगलो आहे. देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस, वरील बाजूला POP false ceiling, attach road front toughen ग्लाससोबत आपणास ही बाल्कनी इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आजूबाजूचा सराफ लॉनचा परिसर बघू शकता. अतिशय चांगला एरिया आहे. या प्रॉपर्टीपासून school, college, supermarket, medical, petrol pump, ATM सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर. हा किचनचा स्पेस, किचनला मागील बाजूला ड्राय बाल्कनी, युटिलिटीचा स्पेस. या रो बंगलोचे जे स्ट्रक्चर आहे G+2 असे आपणास बघायला मिळेल. आता आपण दुसऱ्या मजल्यावर आहोत. दुसऱ्या मजल्यावर देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम आहे. वरील बाजूला POP false ceiling, attach road front toughen glass सोबत बाल्कनी. यानंतर देण्यात आलेला या रो बंगलोमधील, या रो हाऊसमधील तिसरा अजून एक बेडरूम आपणास मिळतो. कॉमन वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड आणि हा तिसरा बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम आहे. अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी या तिसऱ्या बेडरूमला आपणास मिळते. टेरेसवर जवळपास 1500 लिटर पाण्याची टाकी आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. अंडरग्राऊंड जवळपास 3000 लिटर पाण्याची टाकी मिळते. अतिशय प्राईम लोकेशन. या रो बंगलोची जी किंमत आहे ती मित्रांनो 81 लाख सर्व खर्चासोबत. प्राइस ही निगोशिएबल आहे. टेरेसवर देखील चायना घोटाई करून देण्यात आलेले आहे. यामुळे पावसाळ्यात देखील कोणतेच लिकेजचे प्रॉब्लेम भासणार नाही.